समाजातील उपवर मुलामुलींचे विवाह जुळावेत, प्रत्येकाला योग्य जोडीदार मिळावा याकरिता महाराष्ट्रातील एकमेव अधिकृत संस्था नाशिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाज प्रणित हरिओम सांस्कृतिक संस्था नाशिक यांच्या वतीने दरवर्षी भव्य स्वरूपात वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असते. यंदाही दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत बालाजी लॉन्स अँड रिसॉर्ट, सोमेश्वर मंदिरासमोर, गंगापूर रोड, नाशिक येथे 26वा वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आयोजकांकडून अधिक माहिती देण्यात आली.
नमस्कार. हरिओम सांस्कृतिक संस्था उपाध्यक्ष मी किरण जगन्नाथ दुसाने आपणास अतिशय नम्रपूर्वक विनंती करतो की येत्या 5 तारखेला आपल्या इथे समाजाकरता वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. वधूवर मेळावा ही आपल्या सर्व समाजाकरता एक सुवर्ण संधी किंवा एक त्याचा कुंभमेळा म्हणा त्याला, कारण वधूवराची जी आजकालची जी समाजातली जी समस्या आहे त्या समस्येवर मात करण्याकरता असा मेळावा होणे खूप गरजेचे आहे. त्याचेच आयोजन आम्ही करतो आहोत. त्या दिवशी साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश या जिल्ह्यातून देखील या राज्यातून देखील आपले समाज बांधव एकत्र येणार आहे. या दिवशी साधारणपणे 7 ते 8 हजार पब्लिक येणार आहे. तर मला सर्व समाजांना अतिशय विनंतीपूर्वक सांगायचं आहे की या दिवशी जर तुम्ही आलात तर तुमच्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न नक्की जमू शकतील, कारण या ठिकाणी खूप तुमच्या मुलाच्या शिक्षणानुसार एकाच वेळी 15 ते 20 स्थळं तुम्हाला कमीत कमी बघायला मिळणार आहे. ही संधी दडवू नका, ही खूप चांगली संधी आलेली आहे. तरी मी अतिशय नम्रतापूर्वक परत एकदा विनंती करतो की सर्वांनी या मेळाव्यात हजर राहावे, ही विनंती.
चार ठिकाणी स्थळ बघायला जातो, तुमचा वेळ वाया जातो, खर्च होतो. तर मला एवढंच तुम्हाला सांगणं आहे की सगळं तुम्हाला इथे कमीत कमी 15 ते 20 स्थळं बघायला मिळतील. आजकालची जी पसंती ही फक्त मुलामुलींचीच पसंती आहे. तर ते समोर मुलामुली जर असली तर त्या मुलामुलींच्या याच्यावर तुम्हाला त्या मुलीला जी आपली दिदी असेल तिला कमीत कमी 10 ते 15 स्थळं बघायला मिळतील आणि तिला योग्य असं वर मिळेल आणि तिचा पण संसार खूप योग्य होईल. आणि आजकाल मुलांना जे मुलांचे जे प्रॉब्लेम ते पण सक्सेस होतील. तर सगळ्यांनी यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
ही संपूर्ण सामाजिक संस्था आम्ही वर्गणीतून गोळा करतो, त्यामुळे आमच्या कष्टाला तुम्ही नक्कीच प्रोत्साहन द्याल अशी अपेक्षा बाळगते. धन्यवाद. असं आहे की बाहेरगावून येणाऱ्या मुली जे प्रवासाने थकलेल्या असतात त्यांना मग फ्रेश होण्यासाठी आम्ही खास मोफत मेकअपची व्यवस्था केलेली आहे. हे तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. आम्ही जेवढ्या होईल तेवढ्या आमच्याकडून सोयी दिल्या जातात, तर तुमचीही आम्हाला तेवढीच प्रतिसादाची अपेक्षा आहे.
मेळावा प्रमुख शशिकांत शिवाजी अहिरराव. या 26व्या मेळाव्यासाठी 5 जानेवारी आपला नाशिकला बालाजी लॉन्सला मेळावा आहे. तरी सर्व वधूवरांनी जास्तीत जास्त इथे हजेरी लावावी. धन्यवाद.
यावेळी संस्था अध्यक्ष प्रकाश थोरात, उपाध्यक्ष प्रकाश दुसानी, महासचिव चारुहास घोडके, उपाध्यक्ष किरण दुसानी, मेळावा प्रमुख शशिकांत अहिरराव, सहखजिनदार प्रसन्न इंदुरकर, सामूहिक विवाह मेळावा प्रमुख वर्षा दंडगव्हाळ, सचिव मनोज जानोरकर, प्रसिद्धी प्रमुख संतोष सोनार आदींसह हरिओम सांस्कृतिक संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नविन नाशिक।